67 लोकांना कुत्र्यांनी घेतला चावा. एवढेच नाही तर ही घटना एका शहरात घडली आहे. ठिकाण आहे kalayn dombivli. शनिवार 14 सप्टेंबर 2025 एवढ्या मोठ्या प्रमाणावर डॉग बाईट केस समोर आल्या की लोक हादरले. यातील काही जणांना तर रुग्णालयात दाखल करावं लागलं. विचार करा, एकाच कुत्र्याने 4 लोकांवर हल्ला केला. पण प्रश्न असा आहे की हे प्रकार वाढतच का चालले? फक्त महाराष्ट्रातच 2023 मध्ये तब्बल 4,35,000 dog bite cases झाले. म्हणजे दररोज जवळपास 1200 हल्ले. धक्कादायक आकडा आहे ना? कचऱ्यांचे ढीग, अपुरी नसबंदी मोहीम आणि कुत्र्यांची वाढती टोळकी हे त्या संकटामागचं मूळ कारण. आणि सगळ्यात धोक्यात आहेत लहान मुलं, कारण 15 वर्षाखालील मुलं हे सगळ्यात जास्त बळी ठरतात. भारत आधीच जगातल्या 36% रेबीज मृत्यूसाठी जबाबदार आहे आणि जर असंच सुरू राहिलं तर परिस्थिती आणखी भीषण होऊ शकते. याचा अर्थ कुत्र्यांना मारून टाका किंवा प्राणीमात्रांवर अत्याचार करा असा अजिबात होत नाही. तर मग उपाय काय? फक्त कुत्र्यांची नसबंदी पुरेशी नाही, गरज आहे चांगल्या कचरा व्यवस्थापनाची, सार्वजनिक जागृतीची आणि दीर्घकालीन उपाययोजनांची. कुत्र्यांचे लसीकरण मोठ्या प्रमाणात आणि लवकरात लवकर होणे सर्वात महत्वाचे आहे. आपल्याला पोलिओ सारखे 100% रेबीज फ्री देश बनवण्याची गरज आहे.